Amaravati जिल्ह्यातल्या सुकळी इथं शेतकऱ्यांनी शेतात चक्क भाजपचे झेंडे रोवून लक्ष वेधलं आहे. शेतकऱ्यांनी शेतात भाजपचे झेंडे लावून सरकारच्या विरोधात संताप व्यक्त केला असतानाच शेतात लावलेले फलक देखील लक्ष वेधून घेत आहेत.
प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आणि माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी पदयात्रा सुरू झाली आहे. देशाचे माजी कृषीमंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचं जन्मगाव असलेल्या पापळ इथून सुरू झालेली ही पदयात्रा यवतमाळ जिल्ह्याकडे सरकते आहे. वाटेत सुकळी इथं शेतकऱ्यांनी शेतात चक्क भाजपचे झेंडे रोवून लक्ष वेधून घेतलंय. सुकळी येथील शेतकऱ्यांनी शेतात भाजपचे झेंडे लावून सरकारविरोधात संताप व्यक्त केला असतानाच शेतात लावलेले फलक लक्ष वेधून घेत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार हे बैलगाडीवर बसल्याचं छायाचित्र या फलकावर आहे. आता पेरणी करणं बंद, गोरगरीब लोकांच्या जीवावर उठलेले म्होरके, आता एकतर गांजा, अफूचे पीक नाहीतर पक्षाचे झेंडे असा उल्लेख या फलकांवर आहे.